वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. सातपूर अंबड लिंक रोड बनलाय मृत्यूचा सापळा. सातपूर अंबड लिंक रोड हा गेल्या अनेक महिन्यांपासून या रोडवर अनेक प्रकारचे छोटे मोठे अपघात होत असतात. या अपघातात अनेक जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले असून वाहन चालवताना जीवाची मोठी कसरत करावी लागते. ही कसरत करत असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठे मोठे कंटेनर तसेच भंगार बाजार असल्या कारणाने ट्रक तसेच टेम्पो हे रस्त्याच्या कडेला उभे केलेले असतात. याचा त्रास येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना होतो. हा रस्ता मुख्य रस्ता असल्या कारणाने या रस्त्यावरून मोठमोठी वाहने चालत असतात आणि ही वाहने चालत असताना छोट्या वाहनधारकांची कुठल्याही पद्धतीची पर्वा न करता ही वाहने रस्त्यावरून ये जा करीत असतात. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेले असताना महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करते. तसेच धुळीचे साम्राज्य सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेले असून त्या धुळीपासून श्वास घेण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. म्हणून नगरपालिकेने तात्काळ या रस्त्याची दखल घेऊन हा रस्ता दुरुस्त करावा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी प्रतिनिधी रामचंद्र ताठे, अंबड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.